Malshej घाटात मोठमोठ्या खड्ड्यांमुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. घाटात जोरदार पाऊस आणि धुकं असल्यामुळे या खड्ड्यांमधून वाट काढताना अपघात होण्याचीही शक्यता आहे. माळशेज घाटातली ही दृश्य आहेत. अनेक पर्यटक माळशेज घाटातून निसर्गाचा आनंद घेण्यासाठी जात असतात, मात्र घाटातल्या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. तर माळशेज घाटातून या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
खरं तर पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी रस्त्याची डागडुजी, खड्डे बुजवणे गरजेचे असतं. मी सध्या कल्याणनगर महामार्गावरील माळशेज घाटात आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली स्थिती पाहायला मिळत आहे. भले मोठे खड्डे खरं तर या महामार्गाला पडलेले आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एकसष्ट नंबरचा हा कल्याणनगर महामार्ग आहे. दरवर्षी या ठिकाणी कोट्यवधी रुपयांचा खर्च खरं तर या रस्त्याच्या डागडुजीसाठी, खड्डे बुजवण्यासाठी खर्च केला जातो. मात्र या वर्षी जर परिस्थिती पाहिली तर पावसाळा सुरू झालेला आहे, तरी अद्याप या ठिकाणचे खड्डे बुजवलेले नाही आणि या खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. कारण की या ठिकाणी मुसळधार पाऊस बरसत असतो आणि या ठिकाणी ज्यावेळेस पाऊस बरसत असतो त्यावेळेस या ठिकाणावर जे काही प्रवासी आहेत त्यांना अक्षरशः पुढचं काही दिसत नसतं. प्रचंड पाऊस असतो आणि या रस्त्याला जर खड्डे पडलेले असतील तर त्यातनं मोठा अपघात होण्याचे सुद्धा शक्यता असतात. अशा वेळी खरं तर प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन हे खड्डे बुजवणं गरजेचं असतं. कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केलेला असतो, त्यामुळे या ठिकाणावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडनं खरं तर या ठिकाणचे खड्डे बुजवण्याची मागणी केली जाते. त्यामुळे याकडे आता प्रशासन कधी लक्ष देणार आणि या ठिकाणचे खड्डे कधी बुजवणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. Hemant Sapule, Zee Media, Malshej, Pune.
Zee चोवीस तास.